तर काय आहे, इतकं छान दिसतंय. हे आहे मडक्यात शिजवलेलं चिकन. कसं दिसतंय, जबरदस्त दिसतंय का नाही? मग चला की बनवूया. कसं बनवलंय बघा मी मडक्यातलं चिकन. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्त चुलीवरती मडक्यातलं बनवलेलं चिकन. कशाला मस्त हॉटेलमध्ये जेवायला जायचं, मग दारात चूल घालायची आणि मस्त बनवायचं ना चिकन. तर चला मग सुरुवात करूया चिकन बनवायला.
नमस्कार मंडळी, कशात सगळे? मी ज्योती, ज्योती हाऊसमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर मी आज बनवणार आहे चुलीवरती. चुलीवरचं थोडंफार शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच की थोडंसं मी सजवलेलं आहे तिथे. आणि चुलीवरती चिकन हंडी बनवणार आहे. मडकं आणलेलं आहे छोटंसं, म्हणजे पातेल्यासारखंच आहे ते मडकं, आणि त्याच्यामध्ये मी चिकन बनवणार आहे. कधी कधी गॅसवरच्या पण रेसिपी येतील, चुलीवरच्या पण येतील. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बघा आणि लाईक करा. तर मी आता दाखवते तुम्हाला. मी चिकन मुरत ठेवलं होतं, 1-1.5 तास झालं चिकन मुरते. मी त्याच्यामध्ये काय काय टाकले ते तुम्हाला सांगते, तुम्ही बघा.
बघा, अर्धा किलो चिकन आहे. ते मुरत ठेवल्यामुळे इतकं छान आणि टेस्टी लागतं. ती फोडं आहेत ना, आहे तशी राहतात, फुटत नाही जरी जास्त शिजलं तरी. आणि मेन म्हणजे जेव्हा आपण मुरत ठेवतो सगळं तिखट मीठ लिंबू वगैरे लावून, ते चिकन लगेच शिजतं. माझं अर्धंसुद्धा लाकूड जळालं नाही, तेवढ्यात चिकन म्हणजे शिजून तयार होतं. तर बघा मी सांगते आता ह्याच्यामध्ये काय काय टाकलं. खरं म्हणजे मी मोबाईल चालू केला होता मगाशी, पण टच केलं पण टच झालंच नव्हतं बहुतेक, त्यामुळे हे शूट नाही करता आलं मला की काय काय टाकतेलं दाखवतेलं. मी तुम्हाला आता सांगते. एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरं पावडर, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. मी मीठ थोडंच टाकलेलं आहे, कारण कांदा वगैरे भाजताना पण मला मीठ थोडं टाकावं लागणार, कारण कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंच टाकलेलं आहे. आलं लसूण पेस्ट पण अर्धा चमचा टाकलेले आहे, नंतर अजून टाकणार आहे. थोडंसं मुरू द्यायचं आहे, एकदम छान आणि टेस्टी लागतं. अर्धा लिंबू पिळा, त्यामुळे पण चिकनचा जो शिजायला टाकल्यावर वास येतो तो वास अजिबात येणार नाही, छान आणि मस्त लागेल. तर चला बघूया आपला सेटअप. हा आपला सेटअप तयार आहे, मस्तपैकी चूल वगैरे पेटवलेले आहे, मडका आता ठेवलेला आहे. बघा किती छान वाटतं चुलीवरती. सगळं मी परातीमधून घरातलं बाहेर घेऊन आलेले आहे, खास तुम्हाला रेसिपी चुलीवरची दाखवण्यासाठी. तर चला आता मडकं छानपैकी गरम झालेलं आहे. 2 बुदले मी त्याच्यामध्ये तेल घेतलेलं आहे, 4 लवंग, 4 मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, मोठी वेलची घेतलेली आहे आणि 2 तमालपत्ते घेतले आहेत. ते अगोदर टाकून छानपैकी भाजून घेते. आणि त्यामध्ये बघा बारीक चिरून घेतलं, एकदम बारीक जो चॉपर असतो ना कांदा वगैरे चिरायचा, त्याच्यामध्ये मी एकदम बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि तो आता छानपैकी त्याच्यामध्ये टाकून घेऊया.
कांदा थोडासा परतला की त्याच्यामध्ये टमाटा टाकून घेणार आहे आता लगेच. आणि टमाटा टाकला की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, मी चिकनला थोडं मीठ लावलेलं आहे आणि आता थोडं मीठ कांदा वगैरे भाजण्यासाठी थोडं अजून टाकते, म्हणजे कांदा टमाटा लवकर भाजला जाईल. आणि अशा प्रकारे तुम्ही बनवा. ह्यात मी कांदा खोबऱ्याचं वाटण कुठलंही वापरलं नाही, वाटण केलंच नाही, फक्त आलं लसूण पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा टमाटा. एवढं सुंदर आणि अप्रतिम लागतं चिकन ना, काही सांगू. तुम्ही नक्की बनवून बघा. गडबड असेल, मसाला नसेल, कशाला टाकलं मस्त झक्कासपैकी पातेल्यात केलं तरी असं चालतं, जशी ही पद्धत मी दाखवली ती. आलं लसूण पेस्ट बघा मोठा चमचा एक घेतलेला आहे आणि आता छानपैकी हलवून घेते. मीठ टाकल्यामुळे लवकर भाजला जातो कांदा टमाटा, बघा किती लवकर विरघळायला लागलाय लगेच. आता आलं लसूण पेस्ट टाकले त्याच्यामुळे अजून 2 ते 3 मिनटं छानपैकी भाजू द्यायचं आहे. बघा आता मस्तपैकी भाजलेला आहे कांदा टमाटा. त्याच्यामध्ये माझं कोल्हापुरी तिखट आहे ते मी 2 चमचे घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घ्या. 2 चमचे तिखट आणि छोटा चमचा 1 चमचा हळद घेतलेला आहे. चमचा बघा एकदम छोटे छोटे आहेत ते. 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, 1 चमचा धना जिरं पावडर टाकलेले आहे आणि मी बेडगी तिखट 2 चमचे घेतलेला आहे, कलरचं बेडगी तिखट आहे ते 2 चमचे घेतलेले, छोटे छोटे चमचे आहेत ते टाकून घेतलेले आहे. छानपैकी हलवून घेते. मी माझं कोल्हापुरी तिखट आहे ते मोठा चमचे 2 घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट घ्या, कसं तिखट खायला आवडतं त्याप्रमाणे, पण चिकन थोडं तिखटच मस्त लागतं. छानपैकी हलवून घेते. हलवून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता चिकन टाकून घेऊया. मडकं छानच गरम झालं एकदम. चिकन आता त्याच्यामध्ये थोडं थोडं करून सगळं टाकून घेते. आता हलवून घ्यायचं मस्तपैकी. आहा, मस्त एक नंबर दिसते बघा कसलं भारी. चिकन आता छान हलवून झालेलं आहे. सगळा मसाला त्याला लागायला कांदा टमाटा छानपैकी हलवून घ्यायचं मस्त, टेन्शन जास्त घ्यायचं नाही, हलवत राहायचं. त्याच्यामध्ये भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकायची. अजून शिजायचं आहे, शिजलेलं नाही आहे, त्याच्यामुळे <laughs> आता शिजवते पण दाखवते मी तुम्हाला. तुम्ही म्हणाल कोथिंबीर टाकली म्हणजे शिजलं वाटतं, नाही शिजायला थांबा थोडा वेळ. म्हणजे ते मुरत ठेवल्यामुळे म्हणजे 50% म्हणजे एकदम छान मुरलेलं आणि लगेच शिजतं. ते सांगू काय तुम्हाला, एक लाकूड लावलं होतं त्यातलं पाऊणसुद्धा लाकूड जळालं नाही, चिकन शिजून तयार.
बघा एक प्लेट घेतले ते मी त्याच्यावरती ठेवलेले आहे, बरोबर त्याच्या मापाचेच घेतलेले, कुठेही वाफ जाऊ नये अशी. आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. एकदम फडफडीत सुक्कं बनवायचं नाही आपल्याला, मला थोडंसं त्यात भातावर घ्यायला थोडासा रस पण पाहिजेल आहे, त्याच्यामुळे मी पाणी बघा ओतलेलं आहे त्याच्यामध्ये. ते पाणी त्याच्यावरतीच शिजूपर्यंत गरम होतं पाणी, ते पण उकळलंय बघा, चांगलं बुडबुडे यायला लागले त्यात पाणी. आता त्याच्यामध्ये टाकून घ्या. हा कसलं बघा त्याला चिकननं पण त्याचं पाणी सोडलेलं आहे मस्तपैकी. काय भारी दिसायलंय माहिती आहे काय, नादच खुळा. हा हा मस्तच. आणि 2 ते 3 मिनटं अजून मी शिजायला ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण बघायचं कसं झालंय आपलं चिकन. वाव, एकच नंबर, कसला सुगंध सुटलाय माहिती आहे का. बिल्डिंगमधले लोक म्हणत असतील कोण काय बनवायला लागलं, एवढा वास सुटलाय, एवढं छान आणि मस्त वास वगैरे यायला लागलाय. लई छान झालेलं आहे चिकन. तुम्ही नक्की बनवून बघा मी जी पद्धत सांगितली त्याप्रमाणे. चिकन एकही पोड असं फुटलेलं नाही बघा, आहे तसं आहे, एकदम छान. तर काढून दाखवते बघा, बघा किती छान आहे, तसं आहे, खूपच छान. माझी तुम्हाला चिकनची रेसिपी कशी वाटली नक्की लाईक करा.
कसं काय मंडळी, कसं वाटलं मडक्यातलं चिकन? आवडलं असेल तर नक्की लाईक करा बरं. आणि चला मग बाय, सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. चला मग बाय, जय सद्गुरू.